आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतीविषयातील एक चांगले असे जे शेतकऱ्यांना जुगाड या जुगाडाची माहिती आपण पाहणार आहोत. हे जुगाड म्हणजेच आपल्या पिकावरती किंवा आपल्या शेतीमध्ये चांगले उत्पन्न घेण्यासाठी, कमी खर्चामध्ये चांगले उत्पन्न घेण्यासाठी हे जुगाड एक जुगाड असे ओळखले जाते. तर हे जुगाड काय, तर आपल्या पिकावरती आपण शॅम्पूची फवारणी आपण इन्सेक्टिसाईड औषधाच्या ऐवजी आपल्या पिकावरती आपण इन्सेक्टिसाईडची ऐवजी जो आपला केस धुण्यासाठी शॅम्पू वापरला जातो, या शॅम्पूची फवारणी शेतकऱ्यांनी खरंच केली पाहिजे का व ही फवारणी केल्याने खरंच शेतकऱ्याला लाखोची उत्पन्नात वाढ होते का व याचा पिकावर चांगला परिणाम होतो का, याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलमार्फत, बऱ्याच साऱ्या व्हिडिओमार्फत जे काही शेतकऱ्यांना एक जुगाड सांगितले जाते, ते जुगाड म्हणजे आपल्या पिकावरती शॅम्पूची फवारणी केल्यामुळे शेतकऱ्याचा जो औषधाचा खर्च आहे तो औषधाचा खर्च कमी होतो व शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये लाखोची वाढ होते असे या व्हिडिओमार्फत सांगितले जात आहे. परंतु जो काही औषध असते व जो काही शॅम्पू असतो यामध्ये किती फरक असतो व कोणत्या पर्यायाने चांगले उत्पन्न शेतकऱ्याला मिळते, तर शेतकरी मित्रांनो, जे काही फर्टिलायझर असते किंवा जे काही इन्सेक्टिसाईड जे काही औषध असते, ह्या औषधामुळे तुम्हाला जो काही तुमच्या पिकावरती रोग असेल, जे काही कीड असेल त्या किडींना चांगला प्रकारे परिणाम होऊन तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच रिझल्ट तुम्हाला शॅम्पूने पाहायला मिळणार नाहीत, हा एक माझा दावा आहे. कारण आतापर्यंत कोणत्याही शास्त्रज्ञाकडून याची पुष्टी झालेली नाही की शेतकऱ्याने तुमच्या पिकावरती शॅम्पूची फवारणी केल्यानंतर त्या रोगाला किंवा त्या किडीला याचा चांगला परिणाम होईल असं कोणत्याही शास्त्रज्ञांनी अजून याची पुष्टी केलेली नाही. फक्त हे शेतकऱ्याला जवळपास चॅनलला व्ह्यू येण्यासाठी, शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहण्यासाठी असे काहीतरी जुगाड शेतकऱ्यापर्यंत पोहोचवले जातात. कारण याच्याबद्दल मी बरीच सारी माहिती जमा केली. ज्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकावरती औषध हे चांगला परिणाम करते किंवा एखाद्या रोगावरती औषधाची फवारणी केल्यानंतर तो पिकावरील रोग नाहीसा होतो, त्या प्रकारे जर तुम्ही एखाद्या रोगावर शॅम्पूने जर फवारणी केली तर तुमच्या त्या रोगाला 100% रिझल्ट मिळू शकत नाहीत. कारण जसे हे औषध आहे हे फक्त त्या रोगासाठीच बनवलेले असते, त्यामुळे ते त्या रोगावरती परिणाम करते. परंतु आपला केस धुण्याचा शॅम्पू जो आहे तो शॅम्पू कंपनीने फक्त माणसाचे जे केस असतात ते केस धुण्यासाठी बनवलेला आहे. त्यामुळे शॅम्पूचा वापर फक्त धुण्यासाठी केला जाऊ शकतो. जर तुम्ही शॅम्पू तुमच्या पिकावरती मारला तर तुमच्या पिकावर जी काही घाण आहे, धूळ आहे, ही धुवून जाऊ शकते. पण त्यामुळे जे काही तुमच्या पिकावर मावा पडलेला असेल, आळी पडलेली असेल, शेंडाळी पडलेली असेल, जे असे अनेक वेगवेगळे रोग असतात ते नाहीसे होणार नाहीत.
तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही असल्या कुठल्याही प्रकारचे Shampooची फवारणी करू नये ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. कारण तुम्ही जर एक प्रकारे औषधाची फवारणी केली तर शेतकरी हा औषधाची फवारणी करताना कृषी सेवा केंद्रावाल्याला म्हणा किंवा एखाद्या त्या ज्याला त्या औषधाची चांगली माहिती आहे जाणकाराला म्हणा विचारून शेतकरी फवारणी करत असतो. त्यामुळे औषधाची फवारणी करताना शेतकरी हा प्रमाणामध्ये लिमिटमध्ये करत असतो, त्यामुळे तुमच्या पिकावर त्या कोणताही दुष्परिणाम त्या औषधांचा होत नाही. परंतु जर शेतकरी Shampooची फवारणी आपल्या पिकावरती करण्यास गेला तर एखाद्या वेळेस शेतकऱ्याकडून Shampooची फवारणी जास्त कमी प्रमाणामध्ये होऊ शकते, त्यामुळे तुमच्या पिकावरती देखील त्याचे दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्याने अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता आपल्या पिकावरती Shampooची फवारणी करू नये. तुम्हाला जर तुमच्या पिकावरती तुमचा रोग पडला असेल तर तुम्ही तज्ज्ञांची माहिती घेऊन, कृषी सेवा केंद्रावाल्यांकडून माहिती घेऊन चांगल्या प्रकारच्या औषधाचा फवारणी आपल्या पिकावरती करावी. शेतकरी मित्रांनो, जर अशा प्रकारे जर Shampooमुळे जर आपल्या पिकावरील रोग नाहीसा होत असेल किंवा उत्पन्नामध्ये 10 पटीने किंवा लाखोने जर उत्पन्न वाढत असेल तर ज्या काय शॅम्पू उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत या शॅम्पू उत्पादन करण्याचे जे काय रेट आहेत ते रेट त्यांनी याआधीच वाढवले असते व जे काही कृषी सेवा केंद्रावाले आहेत, जे दुकानदार आहेत, औषधाचे दुकानदार आहेत, अशा दुकानदारांनी देखील आपल्या दुकानामध्ये हे इन्सेक्टिसाईड औषध ठेवण्याऐवजी Shampooच्या माळा आपल्या दुकानामध्ये लटकवल्या असत्या, जेणेकरून याचा फायदा शेतकऱ्याला देखील होईल. व ज्या अशा काय शॅम्पू उत्पादन कंपन्या आहेत या शॅम्पू उत्पादन कंपन्यांनी देखील स्पेशल फवारणीसाठी अशा प्रकारच्या शॅम्पू उत्पादन केल्या असत्या व ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या असते, ज्यामध्ये शेतकऱ्याचा देखील फायदा आहे व शेतकऱ्याने शॅम्पू खरेदी केला म्हणून कंपन्याचा देखील यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. तर असे काही ही गोष्ट जी आहे की शॅम्पू फवारणीने तुमच्या पिकावरती चांगला परिणाम होतो किंवा तुम्हाला लाखोच्या उत्पन्नात वाढ होते, ही गोष्ट कोणत्याही प्रकारे 1% ही खरी नाही. जरी एखाद्या शेतकऱ्याला याचा अनुभव आलेला असेल, तो बायचान्स आलेला असेल, त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने आपल्या पिकावरती Shampooची फवारणी करू नये ही नम्र विनंती. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.